मंडळी, आज आपण बायोग्राफीमध्ये पाहत आहोत हॅण्डसम' फौजदार अभिनेता म्हणजेच रवींद्र महाजनी यांच्याबद्दल. देखण्या रुबाबदार रूपाने मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारे, चित्रपटांचा प्रभाव बदलायला लावणारे कलाकार म्हणजेच अभिनेते ravindra mahajani. अभिनय करणं आणि पैसे कमवणं यातून या कलावंताने सुवर्णमध्य काढला. दिवसा निर्मात्यांना भेटता यावं म्हणून रात्री टॅक्सी चालवायची हे त्यांनी ठरवलं. रात्री पैसे कमवायचे आणि दिवसा आपले अभिनयाचा वेड जपण्याचा या कलावंताने प्रामाणिक प्रयत्न सुरू ठेवला होता. तब्बल 3 वर्ष मुंबईमध्ये टॅक्सी चालवली. अनेक नातेवाईकांनी हा टॅक्सी चालवतो म्हणून त्यांच्याबरोबर संबंध तोडले. पण मराठी चित्रपटांमध्ये यश मिळाले आणि सर्व नातेवाईक परत नीट बोलू लागले. या कलावंताने प्रामुख्याने मराठी व काही हिंदी, गुजराती चित्रपटांमध्ये अभिनय साकारलेला आहे. व्ही. शांताराम दिग्दर्शित झुंज या मराठी चित्रपटाद्वारे ravindra mahajani यांनी चित्रपट क्षेत्रामध्ये पदार्पण केले. त्यांनी भूमिका साकारलेले लक्ष्मी, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ, Mumbaicha Faujdar हे चित्रपट विशेष गाजले. या कलाकारांनी चित्रपट दिग्दर्शक, निर्माता म्हणूनही काम केले आहे. ऐतिहासिक कालखंडातील आणि मराठी साम्राज्याच्या इतिहासातील अतिमहत्त्वाच्या घटनेवर प्रकाशझोत टाकणाऱ्या आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित पानिपत या चित्रपटामध्ये त्यांची एक महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्यांच्या या भूमिकेचे विशेष कौतुक झाले. मराठी चित्रपटांमध्ये एक काळ गाजवणारे आणि आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांच्या, विशेषतः तरुणींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे हँडसम हंक, हरहुन्नरी कलावंत म्हणजेच दिलखुलास अभिनेते ravindra mahajani. ravindra mahajani यांचा जन्म बेळगावचा. रवींद्र 2 वर्षाचे असताना वडिलांनी नोकरीसाठी मुंबईला मुक्काम हलवला. ravindra mahajani यांचे वडील ह. रा. महाजनी हे स्वातंत्र्यसैनिक आणि पत्रकार होते. एका प्रथितयश आणि लोकप्रिय वर्तमानपत्राचे संपादक होते. वडिलांची शिकवण ravindra mahajani यांनी आयुष्यभर लक्षात ठेवली. वडील त्यांना म्हणायचे, तू कुठलंही काम कर, पण प्रामाणिकपणे कर. त्या कामाशी बेईमानी करू नकोस. बघ, यश तुझंच आहे. हेच त्यांचं वाक्य लक्षात ठेवून त्यांनी प्रामाणिकपणे मेहनत सुरू केली. शाळेत असल्यापासून रवींद्र यांना अभिनयाची अतिशय आवड होती. मोठे झाल्यानंतर नाटकात, चित्रपटात जायचं हे त्यांनी आधीच ठरवलेलं होतं. शाळेत स्नेहसंमेलन, अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत इंटर सायन्सच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यावर निराश झालेल्या रवींद्र यांना वडिलांनी पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला होता. पण रवींद्र यांनी खालसा महाविद्यालयामध्ये BAसाठी प्रवेश घेतला. त्यावेळी त्यांच्या महाविद्यालयामध्ये रॉबिन भट, रमेश तलवार, अवतार गिल, शेखर कपूर अशी मंडळी होती. सगळ्यांनाच अभिनयाची आणि चित्रपटाची अत्यंत आवड. शिक्षण पूर्ण करून चित्रपटात जायचं सगळ्यांनीच ठरवलं होतं. त्यावेळी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नाटकं करायची. अशोक मेहताही त्यांच्याबरोबर असायचे. चित्रपटात गेल्यावर काय काय करायचं हे त्यावेळी त्यांनी ठरवून ठेवलं होतं. शेखर कपूर यांना दिग्दर्शनाची आवड. रमेश तलवार, अवतार गिल यांच्यासोबत रवींद्र महाजनींना अभिनयाची आवड होती. रॉबिन भट यांना लेखनाची आवड होती, तर अशोक मेहता यांना कॅमेरामन व्हायचं होतं. आपापल्या आवडीप्रमाणे सगळे त्या त्या क्षेत्रामध्ये स्थिरावले आणि यशस्वीसुद्धा झाले.
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ravindra mahajani यांनी चित्रपटसृष्टीमध्ये नशीब आजमावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. वडिलांच्या निधनानंतर आर्थिक जबाबदारी त्यांच्यावर पडली. त्यामुळे कमाई करणं आवश्यक होतं. म्हणूनच काही काळ त्यांनी छोटी मोठी कामे केली. काही वर्ष टॅक्सीसुद्धा चालवली. संपादकांचा मुलगा टॅक्सी चालवतो म्हणून नातेवाईकांनी मान फिरवली. पण ravindra mahajani यांना त्यांचं ध्येय माहीत होतं. मधुसूदन कालेलकर यांच्या जाणता अजाणता नाटकातून महाजनी यांना खऱ्या अर्थाने पहिली संधी मिळाली. महाजनींनी साकारलेली त्यातली मुख्य भूमिका गाजली. त्यानंतर कालेलकरांनी खास त्यांच्यासाठीच तो राजहंस एक हे नाटक लिहिले. शांताराम बापूंनी या नाटकाचा एक प्रयोग पाहिला आणि ravindra mahajaniंना झुंज या चित्रपटासाठी प्रमुख भूमिकेची संधी दिली. 1974 साली आलेला हा चित्रपट खूप गाजला आणि त्यानंतर ravindra mahajani नावाचा एक नवा तारा मराठी चित्रपटसृष्टीला मिळाला. या चित्रपटाने त्यांचा 9 वर्षाचा संघर्ष संपवला होता. झुंजने रौप्य महोत्सवी यश मिळवले आणि महाजनी यांच्याकडे मराठी चित्रपट निर्मात्यांची रांग लागली. त्यानंतर आराम हराम आहे, लक्ष्मी, लक्ष्मीची पावलं, देवता असे अनेक यशस्वी चित्रपट महाजनींच्या खात्यावर जमा झाले. गोंधळात गोंधळ, Mumbaicha Faujdar असे विनोदी ढंगाचे हलकेफुलके चित्रपट देखील त्यांनी केले आणि त्यांना त्यात यश मिळालं. त्या काळामध्ये तमाशापटांची आणि ग्रामीण पार्श्वभूमीच्या चित्रपटांची चलती होती. तरीही महाजनींसारखा तारा मिळाल्यानंतर मराठी निर्मात्यांनी त्यांना शहरी रूपाला शोभून दिसतील अशा कथा शोधायला सुरुवात केली आणि मराठी चित्रपटातील सामाजिक आशय पुन्हा वाढीला लागला. चांगली कथा, पटकथा आणि ravindra mahajani यांचं देखणं रूप हे समीकरण 1975 ते 1990 या काळात छान जुळून आलं होतं. अरुण यांच्या आकस्मिक निधनानंतर महाजनींनी त्यांच्या बेलभंडार, अपराध मीच केला या नाटकाचे अनेक प्रयोग केले. सन 1990 नंतर महाजनी चरित्र भूमिकांकडे वळले. काही दूरचित्रवाणी मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. सत्तेसाठी काहीही या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी निर्मितीच्या आणि दिग्दर्शनाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. कलाकाराने कायम नवनवीन शिकत राहिलं पाहिजे असं त्यांना वाटायचं आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असायचे. कुणी कुणाच्या पोटी आणि कुणाच्या घरात जन्माला यायचं हे जर आपल्या हातात असतं तर माझी रत्नावली नक्कीच तुमच्या या घरात जन्माला आली असती. हा हळदी कुंकू या सिनेमातील ravindra mahajani आणि जयवंत दळवी यांच्यातील हा संवाद मनाला इतका खोलवर रुतला की आज 2-3 दशकानंतरही तो लख्ख आठवतो. कनिष्ठ जातीतील प्रेयसीला सून म्हणून स्वीकारण्यास त्यातील नायक ravindra mahajani यांचे वडील तयार नसतात. त्यावेळचा हा प्रसंग आहे. हा संवाद त्या सिनेमाचा एक भाग जरी असला तरी प्रत्येक संवेदनशील माणसाला निश्चितच अस्वस्थ करणारा आहे, मंथन करायला लावणारा आहे. आपल्या वडिलांच्या आग्रहाखातर प्रतिष्ठेपायी अभिनेता ravindra mahajani यांना अभिनेत्री रंजना यांच्याशी लग्न करण्याची सक्ती केली जाते. पण आपली वर्गमैत्रीण असणाऱ्या अभिनेत्री उषा नाईक यांच्यावर त्यांचं प्रेम असतं. चित्रपटाची कथा साधी सरळ असली तरी उत्कृष्ट अभिनय, सुमधुर गाणी, त्याचबरोबर प्रेमाचा त्रिकोण असल्यामुळे 1979 साली हा चित्रपट अतिशय गाजला.
त्यावेळी मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेला देखणा रुबाबदार अभिनेता हीच रवींद्र यांची खरी ओळख होती. मराठी चित्रपटसृष्टीला त्यांच्या रूपाने एक हिंदीच्या तोडीचा अभिनेता लाभला होता. ravindra mahajani यांची रंजना, उषा नाईक, आशा काळे यांच्याबरोबर अनेक चित्रपटात जोडी जमली. Mumbaicha Faujdar, हळदी कुंकू, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ या चित्रपटात त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. हिंदीत देखील त्यांनी काही चित्रपट केले, परंतु त्यात त्यांना तितकं यश नाही मिळालं. त्यांनी सत्ताधीश नावाचा चित्रपट देखील निर्माण केला होता, परंतु तो फारसा चाललाच नाही. त्यांचे चिरंजीव gashmeer mahajani यांनी देखील चित्रपटसृष्टीत पदार्पण केले असून ते सुद्धा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून यशस्वीपणे वाटचाल करत आहेत. पानिपत व देऊळबंद या दोन चित्रपटांमध्ये या बापलेकांनी सोबत अभिनय केलेला आहे. 70च्या दशकात आपल्या प्रसन्न व्यक्तिमत्वामुळे ravindra mahajani Marathi चित्रपटसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणून ओळखले जायचे. त्यांनी मराठीसोबतच काही हिंदी आणि गुजराती चित्रपटात अभिनय साकारला. मराठीमध्ये त्यांनी जुलूम या चित्रपटाचे दिग्दर्शन केले. आराम हराम आहे, मरी हेल उतारो राज, दुनिया करी सलाम, तीन चेहरे, चोरावर मोर, बेअब्रू, Mumbaicha Faujdar, बडकर, गंगा किनारे, नैन मिले चैन कहाँ, कानून कानून है, वहम आणि गुंज हे त्यांचे प्रमुख चित्रपट आहेत. देखण्या रुबाबदार रूपाने मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारे आणि चित्रपटांचा प्रवाह बदलायला लावणारे कलाकार ravindra mahajani यांची खरी ओळख. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीला मनापासून सलाम आणि पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.